नमस्कार मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या परिवारामध्ये जर कोणी संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा जर श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असेल किंवा लाभार्थी असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर आता त्यांना हे जे काही अनुदान आहे ते यापुढे आता त्यांना DBTच्या माध्यमातून मिळणार आहे, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर यासाठी त्यांच्या जे काही बँक अकाउंट आहे, त्यांचं जे काही बँक अकाउंट आहे, ज्या खात्यामध्ये त्यांना जे काही लाभ मिळतो या योजनेचा, त्या खात्याला त्यांचं आधार लिंक असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर तुम्हाला या DBTच्या माध्यमातून लाभ मिळत असल्यामुळे सर्वांच्या बँक अकाउंटला आधार लिंक असणं गरजेचं आहे. ज्यांच्या बँक अकाउंटला आधार लिंक नाही त्यांना काय करायचं आहे, कोणते कागदपत्र द्यायचे आहेत, तसेच ज्यांच्या अकाउंटला मोबाईल नंबर लिंक नसेल त्यांना काय करायचं आहे इत्यादी प्रकारची सविस्तर अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि ही सर्व प्रक्रिया तुम्हाला 30 मे 2024 पर्यंत करायची आहे. अशा पद्धतीची वृत्तपत्रामध्ये माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास जे कोणी निराधार योजनेचे लाभार्थी असतील तुमच्या ओळखीचे, त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या माहितीपासून कोणीही वंचित राहणार नाही आणि त्यांना निराधारांना अनुदान आता DBT मार्फत मिळणार. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना बँकांचे खेटे बंद होणार. तर अशा पद्धतीची ही अपडेट आलेली आहे, वृत्तपत्रामध्ये पाहू शकता. यामध्ये शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याच्या शेवटी ठराविक मानधन अदा केले जाते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधितांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. आता मात्र थेट DBT मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभांसाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत व सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात होता. या प्रक्रियेस विलंब होत होता, त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थींना अनुदानासाठी या ठिकाणी बँकेचे खेटे घ्यावे लागत होते. मात्र आता निराधारांचे अनुदान थेट DBT मार्फत मिळणार असल्याने निराधारांची हेळसांड थांबून बँक कर्मचाऱ्यांची कसरत थांबणार आहे. त्यासाठी या दोन्ही योजनांचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधारांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया गोंदिया विभागाकडून सुरू करण्यात आलेली आहे. याबाबत गावस्तरावर तलाठ्यांना आवश्यक त्या सूचना देऊन त्यांच्याकडे जी काही माहिती आहे ते जमा करण्यात आली येत आहे. 30 मे पर्यंत द्या कागदपत्रे, अन्यथा अनुदान अडकणार. संजय गांधी ज्यांचे इथे लिंक नसेल बँकेला आधार, तर त्यांना संजय गांधी निराधार योजना व श्रावण निवृत्तीवेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना येत्या 30 मे पर्यंत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक तलाठी यांच्याकडे देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अन्यथा अनुदान खात्यात जमा होण्यास विलंब लागू शकतो. कोणती कागदपत्रे आहेत? निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याच्या शेवटी ठराविक मानधन दिले जाते. ते आता DBT मार्फत सरळ लाभार्थ्यांच्या खात्यात दिले जाणार आहे. यासाठी हयात असलेले प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि मोबाईल नंबर, आधार ज्या बँकेला लिंक असेल त्याच बँकेत पैसे येणार आहेत.
तर त्यासाठी कोणत्या तुमचं आधार कोणत्या बँकेला लिंक आहे हे कसं चेक करायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी लाभार्थी असतील श्रावण बाळ योजनेचे त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.